नंदुरबारमधील एका शाळेत घडलेला हा धक्कादायक प्रकार. हा प्रकार समोर आल्यानंतर पुन्हा बदलापूर झालं असतं अशीच चर्चा सुरू आहे. ही घटना घडली नंदुरबार शहरातल्या एका शाळेत. 57 वर्षाच्या कंत्राटी सफाई कामगाराने एका 10 वर्षीय मुलीला त्याच्या मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ दाखवल्याचा आरोप केला जातोय. तसा प्रकार समोर आलाय. पाचवीत शिकणाऱ्या चिमुकलीसोबत हा प्रकार घडला. संबंधित कर्मचारी हा तिला एकांतासाठी लायब्ररीमध्ये देखील घेऊन गेला होता. मात्र त्या ठिकाणी एक महिला कर्मचारी साफसफाई करत असल्यामुळे त्याचा हा प्रयत्न फसल्याचं CCTVत दिसतंय. हा संबंधित प्रकार घडल्यानंतर मुलीने तिच्या आई-वडिलांना घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर त्यांनी आज नंदुरबार शहर पोलीस स्टेशन गाठत या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय.
माझी मुलगी आहे, इयत्ता पाचवीला. काल एका शाळेतल्या कर्मचारीने तिला लायब्ररीमध्ये घेऊन गेला. लायब्ररीमध्ये घेऊन गेल्यानंतर तिने त्याचा मोबाईल दिला, तिला नेट ओपन करायला लावला. तिच्याकडनं तिला अश्लील व्हिडिओ दाखवत होता. नंतर तो शेवटी व्हिडिओ दाखवून माझी मुलगी पळाली, तिचा हात धरला, तिला सांगत होता की तू आता शाळेत सुटल्यानंतर मला कुठे भेटशील, काय भेटशील. ही घटना शाळेवाल्यांना कळली. शाळेवाल्यांनी त्यांच्यावर काय हे केलं. आज सकाळी आम्ही इथं येऊन नंदुरबार शहर पोलीस स्टेशनला आम्ही जेव्हा गुन्हा दाखल केला तेव्हा शाळेवाले त्यानंतर आले आणि ते सुद्धा त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करत आहे. तर माझी एकच मागणी आहे, त्या व्यक्तीवर कठोर कठोर कारवाई करण्यात यावी. काल शाळेवाल्यांचा निरोप आला होता आम्हाला की तुम्ही सकाळी 10 वाजता प्रिन्सिपल मॅडमांच्या घरी या, तिथं आपण मीटिंग करू, तिथं बोलू. शाळेवाल्यांनी आम्हाला असं सांगितलं तिथं बोलल्यावर की तुमची पोरीची बदनामी होईल, पेपरबाजी होईल, हे होईल. शाळेवाल्यांकडनं आम्हाला हा अपेक्षा न होता, त्यांनी सहकार्य करायला पाहिजे होता आम्हाला.
आरोपी हा वयोवृद्ध असून गेल्या अनेक वर्षांपासून कंत्राटी पद्धतीने तो सफाईचं काम करत होता. त्याला पोलिसांनी अटक केली असून त्यानंतर त्याला त्रास सुरू झाल्यामुळे उपचारासाठी दाखल केलं गेलंय. दरम्यान शाळेच्या प्रशासनाने घटना लपवण्यासाठी पीडितेचे वडील यांना गुन्हा दाखल केला तर तुमची बदनामी होईल असं सांगितलं. त्यामुळे घटनेची माहिती लपवण्यास मदत केल्यामुळे त्यांच्यावर देखील कारवाई केली जाऊ शकते.
नमस्कार. आज नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये एक पीडित परिवार त्यांची तक्रार घेऊन आला होता. त्यामध्ये पोलिसांनी लगेच त्याच्यामध्ये योग्य कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्यांची तक्रार घेऊन त्याच्यामध्ये FIR दाखल करण्यात आलेली आहे. एक स्कूलमध्ये एक अल्पवयीन मुलगी बरोबर त्या स्कूलमध्ये काम करणारा एक इसमाने मुलीला त्यांच्या फोनमध्ये काही ऑब्जेक्शनेबल व्हिडिओज आणि आक्षेपार्ह व्हिडिओज आणि अश्लील प्रकारचे व्हिडिओज त्यांनी दाखवले आणि त्याबद्दल त्या अल्पवयीन मुलगीने त्यांच्या घरामध्ये जेव्हा त्यांना सांगितलं आणि त्यानंतर त्या परिवारचे लोक पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांची तक्रार नोंदवण्यासाठी आले. त्यामध्ये पोलिसांनी लगेच CR number 542 2024, 75(3) भारतीय न्यायसंहिता तसेच पॉक्सो कायदा अंतर्गत सेक्शन 11(3), 12, 16, 17, 21 याप्रमाणे आज रोजी नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जे आरोपी आहे त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढची तपास सुरू आहे.
शाळा प्रशासनाने त्या कर्मचाऱ्याला कामावरून काढून टाकलं असून त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना देखील केल्या गेल्या आहेत. घटनेचं CCTV footage देखील पीडिताच्या वडिलांना शाळेनेच उपलब्ध करून दिल्याचा दावा शाळा प्रशासनाने केला. त्यामुळे या घडलेल्या धक्कादायक प्रकाराची चर्चा रंगली असून बदलापूर प्रकरण घडल्यानंतर असं काहीसं पुन्हा घडणं किंवा तसा प्रयत्न होणं हे धक्कादायक तितकंच दुर्दैवी असल्याचं देखील बोललं जात आहे. नंदुरबारहून सलाउद्दीन लोहार, Lokmat.